आता लाडकी बहीण योजना एका दौंड तालुक्यामध्ये आतापर्यंत 70 कोटी रुपये आम्ही महिलांना दिले. कुठल्या महिलांच्या करता, मी पुन्हा महिलांना तुम्हाला सांगतो, ही योजना माझ्या खुरपणीला जाणारी जी भगिनी आहे, कांदा लावायला जाणारी जी भगिनी आहे, आता कांदा एकरी 5,000 रुपये रेट चालला ना लावणीचा, <laughs> पर काय शेवटी आपल्या शेतमजुरांना मिळतं, मिळू दे. तर तिथं जाणारी, माझे धुणं भांडी करणारी, माझे झाडू पोतना करणारी, आमच्या काही महिला वेगवेगळ्या 4-5 घरामध्ये नवरा बायको कामाला असले तर स्वयंपाक, ह्याचा स्वयंपाक कर, पुढे ते जाऊन त्याचा स्वयंपाक, असे 5-6 घरं करते. अशा ज्या गरीब महिला आहेत, ज्या माझ्या झोपडपट्टीमध्ये राहत आहेत, ज्यांना आज देखील अतिशय कठीण जीवन जगावं लागतंय, अशा गरीब ज्यांचं उत्पन्न 2,50,000 रुपये वर्षाला त्याच्या आत आहे, म्हणजे 20,000 रुपये महिन्याच्या आत ज्यांना उत्पन्न आहे त्यांच्याकरता ही योजना आहे. परंतु मधल्या काळामध्ये इलेक्शन होतं, वेळ नव्हता, सगळ्यांना तिथं काय ते तुमचं डीबीटी, म्हणजे तुमच्या अकाउंटलाच पैसे येतात ना, डीबीटी केलेलं होतं आणि त्या पद्धतीनं आम्ही ते देत गेलो. त्यामध्ये मी तालुक्याचं नाव सांगत नाही, आता तालुक्यात मी जनसन्मान यात्रा काढली होती, तुम्हाला आठवतंय. आता या माझ्या बहिणी बरेच गुलाबी घालून आलेले आहेत, गुलाबी रंग आलं होतं, लोकांच्या पुढे आणलेलं होतं आणि त्या पद्धतीनं सांगत होतो. त्यावेळेस महिला गावोगावी मला ओवाळायच्या, ते थांबवायच्या मला मला माझ्या उमेदवाराला, आणि मी विचारलं, दादा लाडक्या बहिणीचे पैसे आले, कारण पहिले पैसे दिले भाऊ रक्षाबंधनला, जुलै ऑगस्टचे पैसे दिले रक्षाबंधनला, सप्टेंबरचे पैसे असे सप्टेंबरला दिले, ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे नोव्हेंबरला आचारसंहिता येणार म्हणून ते बरोबर ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे ऑक्टोबरला दिले, ते बरोबर दिवाळीच्या तोंडावर तुम्हाला मिळाले. त्यामुळं तुम्हाला कधी नवऱ्यानी पैसे दिले तरच काही घेता यायचं. आता तुमच्या पैशाचं तुमचं तुम्ही साडी चोळी काय जे घ्यायला पाहिजे ते तुम्ही घेऊ शकत होता, पैसे तुम्हाला आले होते. तेव्हा काही काही मला म्हणायच्या, दादा लय फार चांगलं झालं. म्हणलं का नाही, आता नवरा म्हणतोय हे मला पण एखादा शर्ट पीस आण ना त्याच्यात, मला पण एखादा.
तर मी म्हणायचे नाही, आधी आता माझं उदे मग तुझं बघू काय ते. म्हणजे इतकं त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळत होता आणि आम्हाला तेच पाहिजे होतं. आणि हे सगळं करत असताना इथपर्यंत टप्पा आपण गाठलेला आहे. आता हे जे काही सांगतात ना बंद करणार, मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सांगतो देवेंद्र, मी एकनाथराव शिंदे अजिबात ही योजना बंद करणार नाही. ही योजना आणि 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरची वीज माफीची योजना चालूच ठेवणार. पण 3, 5, 7.5 ला एक डोक्यात विचार येतोय असा, जो इन्कम टॅक्स भरतोय त्याला रोज इन्कम टॅक्स भरत असताना पुन्हा फुकट द्यायचं म्हणजे लयच भारी पडतंय. त्याच्यावर ते जरा अजून मला द्यायचंय ते गरजूला द्यायचंय, गरीबाला द्यायचंय, ज्याला खरोखरीच गरज आहे त्याला द्यायचंय. ह्या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचंय. त्याच्यामुळं हे मधी मधी म्हणतात ना, काही काही आमचे विरोधक फार आमच्यावर प्रेम उतू चाललंय त्यांचं, हे आता बंद करणार, हे आता असं करणार, का पैसे देत नाही, कधी पैसे देणार आहे, देणार आहे, देणार आहे, काळजी करू नका, त्यांच्या त्यांच्या अकाउंटला पैसे देणार आहे. पहिल्यांदा योजना आणली तेव्हा यांनीच माझी चेष्टा केली, काय दिले तर 1,500 रुपये, 1,500त काय होतंय, 1,500त काय होतंय ते कळलं सगळ्याला. चांगल्या योजना आल्यानंतर समाज कसा उभा राहतो ते चांगलं कळलंय.
Ladaki Bahin Yojana जुलै 2024मध्ये सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत म्हणजेच जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर, तर या 6 महिन्यामध्ये या 6 महिन्यांचेही लाभ आतापर्यंत आपल्या लाडक्या बहिणींना जमा झालेले आहेत. म्हणजेच 25 डिसेंबर रोजी 6वा हप्ता देखील सर्व लाडक्या बहिणींना जमा झालेला आहे. तर ज्या ज्या लाडक्या बहिणींना 6वा हप्ता जमा झालेला नाही त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. मी त्याच्यावर नक्कीच तुम्हाला योग्य ती माहिती पुरवण्याचा प्रयत्न करेल. तर आता आपल्या लाडक्या बहिणींना जानेवारी म्हणजेच 7व्या हप्त्याची आस लागलेली आहे. म्हणजेच आपल्या सर्व लाडक्या बहिणी मकर संक्रांत म्हणजेच या सणाचा जो 7वा हप्ता आहे त्याची वाट पाहत आहेत. तर हा हप्ता आपल्याला आज किंवा उद्या आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. शनिवार आणि रविवार हे 2 दिवस सुट्टीचे आल्यामुळे हा हप्ता अद्यापही जमा झालेला नाही, परंतु आज किंवा उद्या हा हप्ता नक्कीच आपल्या अकाउंटवरती जमा होणार आहे.
तर लाडकी बहीण योजनेच्या GRमध्ये स्पष्ट माहिती दिलेली आहे की ज्या महिन्याचा हप्ता असेल तो त्याच महिन्यात दिला जाणार आहे. तुम्हाला सगळे हप्ते प्रत्येक महिन्याला त्या महिन्यामध्ये दिले जातील. मित्रांनो, सहावा हप्ता जो आहे तो शेवट म्हणजे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा झालेला आहे. तसेच हा हप्ता देखील आपल्याला मकर संक्रांतीच्या अगोदर पडण्याची दाट शक्यता आहे. तर दौंड येथील सभेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे, ते तुम्ही आत्ताच पाहिलेलं आहे. तर त्याबद्दल आपण सविस्तर माहिती ते पाहूया. तर लाडकी बहीण योजना सुरू करताना माझी चेष्टा केली होती, मात्र ही योजना अतिशय सुरळीत सुरू आहे आणि भविष्यात ही कुठल्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना ही बंद केली जाणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दौंड येथील सभेमध्ये दिलेली आहे. तर लक्षात घ्या, अजित पवार काय म्हटलेले आहेत, तर 5 वर्ष सरकार स्थिर राहणार असल्याने आमच्या सरकारला कुठलाही धक्का पोहोचणार नाही. तसेच विकासाची कामेही जलद गतीने करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मी स्वतः आम्ही तिघांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी मूठ बांधलेली आहे. तर भविष्यात शेतकऱ्यांना राज्यात सोलारमार्फत वीज दिली जाणार आहे आणि महाराष्ट्राचा विकास करीत असताना कुणीही राजकारण करू नये, किंबहुना राजकीय मतभेद बाजूला ठेवून सर्वांनी एकत्रित येऊन विकासाला हातभार लावला पाहिजे, असे शेवटी अजित पवार म्हणालेले आहेत.